येथे जमलेले सर्व माझे, मला एवढं बोलता नाही येत आता.
भीती तर वाटते, थरथर कापतोय, पण वाटत होतं यार दोन शब्द बोलू.
हे काय भाऊ अशी पाखरे? खडकी, खंडाळा, बाबुर्डी, काळेवाडी, हिवरे झरे, जाधववाडी आणि शिंदेवाडी. तर नक्की तुम्हाला सांगतो काय आहे तर. तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सकाळचे वाजले होते 10 आणि आपण पोहोचलो होतो खडकी इथल्या तुळजाभवानी विद्यालयात. कारण हे तसंच भारी होतं बरं का. गेल्या गेल्या बघितलं एकदम मोकळं असं पटांगण आणि भव्य दिव्य अशी इमारत बघून तर एकदम मन खुशच होऊन गेलं बरं का. कारण डायरेक्ट शाळेची आठवण आली आपल्या. थोडं पुढे गेलं, तिकडे मुलींचं रांगोळी काढायचं काम चालू होतं. काही रांगोळी झालेली होती आणि डेकोरेशन बी एकदम रेडी झालं होतं. तर तुमच्या ध्यानात आलंच असेल कार्यक्रम काय. तर ह्या शाळेमधल्या जे विद्यार्थी इथं 2007-8 साली जे दहावीला होते ना, त्यांनी गेट टुगेदर करायचं ठरलं होतं, म्हणजे एकत्र यायचं बरं का. आणि तिथंच ही बॅनर होता अशी ही पाखरे का एवढ्या गावातली मुलं शाळेसाठी इथं येत होती. आणि मला इतका आवडला हा बॅनर का विषयच नाही याचा. आतमध्ये गेलं तर पोरांच्या गप्पा शप्पा चालल्या होत्या, जुने दिवस कदाचित आठवत असतील. आणि इकडं कोणाचं रजिस्टर माहिती घ्यायचं काम चाललं होतं. शिक्षक लोक आलते, ज्या मुले वेण्या बांधून यायच्या त्यांना फेटे बांधायचं काम सिस्टमनी केलं होतं. मित्र एकमेकांना खूप 16 वर्षांनी भेटत होते. सर लोक पण आज आले होते आणि हे सगळं कार्यक्रमाचं नियोजन झालं एक नंबर होतं. आणि ह्या कार्यक्रमाचं नियोजन कशामुळे झालं असेल मित्रांनो, तर त्याला एकमेव व्यक्ती जबाबदार आहे, ती म्हणजे सोशल मीडिया. सोशल मीडियाच्या प्रभावामुळं सगळे एकत्रित आले आणि सगळ्यांना एकत्रित आणायला सोशल मीडियाच आज शिवाय पर्याय नाही आहे. इकडं कार्यक्रम सुरू होणार होता, त्याच्या अगोदर राष्ट्रगीत झालं. छत्रपती शिवाजी महाराज आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचं पूर्ण नियोजन चालू होणार होतं. कार्यक्रम सुरू झाल्या झाल्याच लगेचच्या लगेच लस्सी आली होती प्यायला सगळ्यांना. आणि पुढे मनोगत ऐका.
नाव बेबी कारभारी जपकर आणि माझे मिस्टर शेती करतात.
मी राहुल रंगनाथ बैरट, राहणार खडकी. मला दोन मुलं आहेत. मी रिलायन्स जिओ कंपनीत जॉब करतो.
मी विकास सुरेश चोबे, राहणार बाबुर्डी मेन, दूध व्यवसाय व शेती करतो. मला दोन मुलं आहेत, एक मुलगी एक मुलगा.
मी सध्या कोठोळे रघुनाथ देवराम, व्यवसाय दुधाचा धंदा, शेती आणि साईड बिझनेस संत्रा झाडाचा.
मला एवढंच बोलायचं आहे की हा कार्यक्रम आणि मला जेव्हा व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन केलं, मला खूप आनंद वाटला नाही का, आपण सगळे पुन्हा एकत्र येणार आहेत. पण चला, याच्यातून शाळेचं म्हणजे शाळेचा पण थोडा जीर्णोद्धार होतो आणि शाळेला थोडा हातभार लागतो आणि आपण पण त्या निमित्ताने एकत्र येतो. त्यामुळं सर्वांचं धन्यवाद हे कार्यक्रम आयोजन केल्याबद्दल.
भीती तर वाटते, थरथर कापतोय, पण वाटत होतं यार दोन शब्द बोलू.
Thank you.
या ठिकाणी आहे ना विद्यार्थ्यांनी आपली स्वतःची ओळख, आपण सध्या काय करतो, लग्न झालंय, पोरं किती, नोकरी, जॉब आणि कुठं राहतो, या सगळ्या गोष्टी एकमेकांना शेअर केल्या. त्यानंतर जी वेळ होती ना ती होती शिक्षकांची मार्गदर्शनांची. शिक्षकांनी त्यांना मार्गदर्शन केलं, पण विद्यार्थ्यांचा शिक्षकांसाठी पहिला प्रश्न हाच होता, ओळखलत का सर मला? तर सरांच्या म्हणण्यानुसार सगळ्यांना ओळखणं तरी शक्य नाही, कारण खूप काळामध्ये निघून गेलाय. याच्यानंतर ह्या विद्यार्थ्यांनी शाळेसाठी CCTV camera आणि त्या संदर्भाचं जे काही मटेरियल होतं हे शाळेसाठी सुपूर्त केलं. यानंतर मेन कार्यक्रम होता तो स्नेहभोजनाचा. पण शाळेत बेंचवर बसून डबे खाण्याची जी मजा आहे नक्कीच ते या जेवणाला येणार नव्हती. तरी पण हे मस्तपैकी एकमेकाला इतक्या वर्षांनी भेटलेत, एकमेकाशी गप्पा मारीत मस्त मस्त जेवण केलं. सगळ्या विद्यार्थिनींनी बी मस्त जेवण करून घेतलं. आणि याच्यानंतर जो आपला कार्यक्रम होता तो होता फोटो सेशनचा, ज्याच्यासाठी आपण आलो होतो. आणि मग मस्तपैकी सगळ्यांना असं व्यवस्थित उभा करून छानपैकी हा फोटो घेतला, कारण पुन्हा हा फोटो काढायचा म्हणजे खूप कष्ट येतं. माझ्यासाठी नाही हो, हे सगळे एकत्र येणं ही खूप मोठी गोष्ट असती, त्याच्यामुळे छान फोटो घेतले. सायकल, पाय पाय अशी शाळा देणारे आपण आज चारचाकी असून सुद्धा शाळा देऊ शकत नाही, कारण गेले ते दिवस आणि राहिले ते आठवणी. खरं तर मी या शाळेचा काही विद्यार्थी नव्हतो, मला काम होतं फक्त फोटोग्राफीचं. पण आज ईद येऊन मला आज शाळेत आल्यासारखंच वाटलं आणि आजचा दिवस पुन्हा एकदा भारी गेला. आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे.